नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतो यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवत आहे आणि तेच म्हणजे मी तुम्हाला आपले जे व्यापारी आहे उमेश भाऊ सोनवणे व जिबू पाटील वर्डी गावाचे व्यापारी मित्रांनो, यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जे काही मा माडवी जोडे आहे व गावरान वगैरे व खिल्लार जे काही जोडे असतील या जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतोय मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा आणि जे चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघू शकता तुम्ही जोड्या वगैरे आलेले आहे, तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
असं लावलं मोरे.
बघा मित्रांनो, जोड वगैरे आलेले आहे चोपडा बैल बाजार या ठिकाणी. जोडा वगैरे एकदम चांगले आलेले मित्रांनो यावेळेस पाहू शकता तुम्ही. उमेश दादा सोनवणे व जिबू पाटील वर्डी गावाचे व्यापारी आहे. यावेळेला त्यांच्या दावणीला नागोर पण आलेले जोड. बघा नागोर किती मस्त जोड आहे मित्रांनो, एक नंबर जोड आहे मित्रांनो. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही, त्यांच्याकडे हमेशा म्हणजे गॅरंटेड बैल जोडी असतात मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एक रिंग एक शिंगी जोड असतं मित्रांनो त्यांच्याकडे नेहमी. जोडा वगैरे पाहू शकता, जे काही व्यवहार वगैरे पण होतील शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला ते संपूर्ण व्यवहार पण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. हे बघा, हे पण जोडे त्यांच्या दावणीला संपूर्ण जोड आलेले आहे. आता ही जोडच्या व्यवहार वगैरे चालू आहे मित्रांनो. व्यवहारमध्ये काय होतं आपण संपूर्ण व्यवहार भाजी पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. किती दात आहे दादा हे?
करता ते दादा.
दाताला करतात आहे का? घ्या बरं इकडे त्याला. बघा मित्रांनो, जोड एक नंबर आहे मित्रांनो, क्वालिटी बाद जोडी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, छोटे शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी मित्रांनो. ते जोड वगैरे पाहू शकता तुम्ही, पूर्ण एक रिंग एक शिंगी आहे मित्रांनो. मेन म्हणजे जोडचे हातपाय आणि शेल पाहणं मेन असतो मित्रांनो, आणि मेन म्हणजे दात बघणं मेन असतं मित्रांनो शेत बैलजोडीच्या, कारण की कसं हिचं शेला पण पूर्ण एक सारखं आहे. जोड पाहू शकता तुम्ही, एक रिंग एक शिंगी जोडी मित्रांनो. आणि कसं आहे त्यांच्याकडे नेहमी गॅरंटेड बैलजोडी असतात मित्रांनो शेतकरी मित्रांनो, त्यामुळे मी तुम्हाला संपूर्ण जोड्या वगैरे दाखवलेला आहे. ही पण जोड मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहिले तुम्हाला दाखवलेली होती शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, ही एक जोड आहे. चालू आहे कामाला उमेदवार संपूर्ण.
सर्व कामाला चालू आहे.
बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे सांगताय ते व्यापारी आहे आपल्या चोपड्या तालुक्यातील. बा जोड बघा तुम्ही, पूर्ण एक रिंग एक शिंगे जोडी मित्रांनो, खात्रीची जोड आहे. त्यामुळे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड वगैरे दाखवलेली आहे. दाताला किती किती दात उमेद? दाताला सहा सहा आहे का? दात दाखवा बरं भाऊ एक मिनिट जोडचे. बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दाताचे गोरे, त्याचे दाखव बरं दादा.
जोडे पूर्ण. बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात गोरे. आता यांची आपण किमती व संपूर्ण माहिती विचारणार आहे. चालू आहे का भाऊ कामाला संपूर्ण? कामुला कामाला संपूर्ण चालू आहे. बघा मित्रांनो, काय किंमत लावली मी जोडची?
यांचे एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार लावली आहे का? असं आहे का? बघा मित्रांनो, एक्क्याण्णव हजार रुपये किंमत लावलेली आहे. जोड बघा तुम्ही, पारखा, त्याच्यानंतर खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. जोड पूर्ण एक रिंगी एक शिंगी आहे मित्रांनो. किती किंमत सांगितली? पंच्याण्णव एक्क्याण्णव हजार रुपये किंमत सांगितलेली मित्रांनो.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
बघू शकता तुम्ही, एक्क्याण्णव हजारमध्ये पण कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. कारण की कसं आहे, सांगायचा रेट असतो हा शेतकरी मित्रांनो हा. आणि एक यूट्यूब मार्फत जर कोणी आले आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो, तर पाच हजार रुपये कमी होऊन जातील.
पाच हजार रुपये कमी घेऊ.
कारण की सांगायचा रेट असतो हा. एक शब्द शेतकरीचा आणि दुसरा शब्द व्यापारीचा, असा दोन गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होतो शेतकरी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, हिची एक्क्याण्णव हजार रुपये किंमत आहे, व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होईल. आता आपण त्यांच्या दावणीतील मी ही जोड पण तुम्हाला दाखवलेली होती चालूमध्ये, ही जोडची पण तुम्हाला संपूर्ण माहिती देतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. भाऊ दात दाखवा बरं एक मिनटं.
करदात आहे दादा,
करकर दात आहे का? बघा मित्रांनो, दाताला करकर दात जोडी आहे.
करदात चालायची बी फुल गॅरंटी आहे बैलांची.
चालण्याची फुल गॅरंटी, उभरटे आकलून घ्या म्हणजे.
हो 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 चालेल चालेल.
बघा मित्रांनो, एवढी फुल गॅरंटी देत आहे आपले व्यापारी. पाहू शकता तुम्ही, जोडची संपूर्ण गॅरंटी भेटेल तुम्हाला जो पूर्ण उभरटे.
हात पायमध्ये बी सबूत आहे जोडी.
बघा ना मित्रांनो, हातापायांमध्ये मेन शेल पूर्ण एकसारखं आहे. तर हिची किंमत काय लावली दादा?
एक्क्याण्णव सांगितलं,
एक्क्याण्णव सांगायची आहे का? असं आहे का? व्यवहारमध्ये
कम जास्त दोन चार पाच हजार कमी करू.
दोन चार पाच हजार रुपये कमी जास्त होऊन जातील व्यवहारमध्ये. तर बघा मित्रांनो, एक्क्याण्णव हजार रुपये ही पण जोडची किंमत लावलेली आहे आपले उमेश दादा व जिबू दादा यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो. जोड बघा तुम्ही, जोड पूर्ण एकसारखी, एक रिंगी एक शिंगी मित्रांनो. जोड पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला जोड पण दाखवलेली संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर आता बघू, आता ही पण एक जोड आहे त्यांच्या दावणीला, उमेद दादा त्यांच्याकडे. हिची पण संपूर्ण माहिती घेऊ व तुम्हाला किमती वगैरे सांगू आणि कामाची गॅरंटी देऊ मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, ही पण जोड आहे चांगली.
हा, थोडा टाइम, एक पाच दहा मिनिटं. आपला येत, आपला भाऊ, आपला.
तर शेतकरी बांधवांना पाहू शकता तुम्ही, जोडा वगैरे एकदम चांगले आणले त्यांनी या वेळेस आणि गॅरंटेड बैल जोडे आणलेले. चालू आहे का जिबू दादा हिच्या कामाला?
काय समज? हा, चालू आहे सर्व कामाला.
कामाला चालू आहे का? बघा मित्रांनो, जिबू दादा ते सांगताय चालू आहे म्हणे संपूर्ण कामाला. तर किंमत काय लावली?
आपण एक रुपयावर देऊ बैल.
असं आहे का? तर किंमत काय लावली ही जोडीची?
हो, गॅरंटी. त्यांचे फक्त पंच्याऐंशी हजार फायनल द्यायचे.
पंच्याऐंशी हजार लावली असं आहे का?
हा, एक्क्याण्णव सांगतोय आपण, पण पंच्याऐंशी मध्ये द्यायचे.
द्यायची किंमत आहे म्हणजे फायनल. तर बघा मित्रांनो, एक्क्याण्णव हजार रुपये सांगायची किंमत आहे. तर त्यांनी एकदम कमीत कमी रेट सांगून दिला आहे डायरेक्ट शेतकऱ्यांसाठी. त्याच्यामध्ये पण जर कोणी आलं तर हजार पाचशे रुपयाच्या मान ठेवून.
तुमच्या चॅनल तर्फे आले तर आपण सांगितले दोन चार हजार कमी घेऊ.
बघा मित्रांनो, एवढी फुल एकदम गॅरंटी पण देत आहे आणि पाच सहा हजार रुपये कमी होत आहे त्याच्यामध्ये. पाहू शकता तुम्ही. ही नागोर आहे का?
हो, नागूर आहे.
नागोर आहे का? किती दात आहे नागोर?
हे करतात ते.
दाताला करदात आहे का?
हो.
बघा मित्रांनो, नागोर जातीची बैलजोडी आहे, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. जोड बघू शकता तुम्ही, थोडी मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. कारण की या जोडला असं असतं मित्रांनो, जास्त करून म्हणजे खाऊ घालणं मेन असतं. त्याच्यानंतर जी जोड एकदम अशी बनते मित्रांनो, एकदम कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. पाहू शकता तुम्ही जोड.
हिची कामाची गॅरंटी कशी राहील?
हा, फुल गॅरंटी त्यांची संपूर्ण कामाची.
फुल गॅरंटी भेटेल का? असं बघा मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. आपल्या दावणीला व्यवहार वगैरे कसा होतो? आणि एक रुपयावर आठ दोन दिवस तीन दिवस पैसे, दोन चार दिवसांनी पैसे, फक्त थोडीशी ओळख दाखवून द्यायची फक्त.
एक रुपयावर देऊ आपण दादा, हाकलून पैसे दोन चार दिवसांनी पैसे द्या. हो हो, ओळख दाखवली तर देऊन
बघा मित्रांनो, ओळख जर दाखवून दिली तर त्याच्यामध्ये ते दादा ते देऊ देऊ शकतील तुम्हाला बैलजोडी वगैरे. तर किंमत काय लावली हिची नागोरची?
मी काढ देतो ना. हा दादा, यांचे फक्त फायनल पासष्ट हजार मध्ये देऊन टाकायचे आपल्याला.
जे बोला किंमत काय लावली हिची नागोरची? पासष्ट हजारमध्ये देऊन टाकू म्हणजे.
हो, पंच्याहत्तर सांगायचे.
बघा मित्रांनो, फायनल पासष्ट हजार रुपये देण्याची किंमत आहे डायरेक्ट. गोरे वगैरे पाहू शकता तुम्ही, पूर्ण एकच नंबर क्वालिटीचे गोरे. आणि एक कमीत माझ्या हिशोबाने जे शेतकरी मित्रांनो, ही एकदम कमीत कमी रेटमध्ये नागोर जातीची बैलजोडी फक्त पासष्ट हजार रुपयाला जोडी, काही मागणी. जोड पाहू शकता तुम्ही, दाताला करदात करते म्हणे. तर जे बोला आता नाव सांगा बरं,
जिबू पाटील, गाववर्डे.
मोबाईल नंबर द्या बरं.
नव्याण्णव पंच्याहत्तर एक्क्याऐंशी बावन्न वीस.
हां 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 हां. तर मित्रांनो, मोबाईल नंबर वगैरे दिला आहे त्यांनी. या वेळेला त्यांच्याकडे जोड्या वगैरे पाच सात जोड्या होत्या, त्या जोड्यांच्या मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ, किमती वगैरे गॅरंटी विचारलेली आहे आपण व्यापारीला, संपूर्ण माहिती वगैरे विचारलेली आहे. जर तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर जेबू दादा व उमेश दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैल जोडी वगैरे खरेदी करू शकता.
बोल ना बरोबर.
तसंच जे काही व्यवहार वगैरे करतील त्यांच्या दावणीला आपण ते व्यवहार भाजी पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुम्हाला उमेश दादा यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्या वगैरे दाखवलेल्या आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, पाहू शकता तुम्ही. तर आता मी तुम्हाला जो दुसरे जे काही व्यापारी आहे त्यांच्या पण जोड्या दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. ही बघा, ही एक जोडी मित्रांनो, आपले व्यापारीची जोडी ती भैया दादा त्यांची, पाहू शकता तुम्ही. काय किंमत दादा भैया दादा याची? भैया काय किंमत आहे याची?
त्यांनी पस्तीस हजार.
पस्तीस हजार आहे का? किती दात आहे?
हा पुरा आला.
किती दात आहे? दाताला पूर्ण झाला आहे का? बघा मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत आहे सिंगल बैलची, दाताला पूर्ण झाला आहे. व्यवहारमध्ये कमी असं होऊन जाईल का?
ओ मग होईल ना.
बघा मित्रांनो, सांगायची किंमत आहे पस्तीस हजार रुपये, व्यवहारमध्ये होतं कमी जास्त, कारण की मी तुम्हाला सांगितलेलं जे एक शब्द शेतकरीचा आणि दुसरा शब्द व्यापारीचा, असा दोन गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होतो मित्रांनो. शेतकरीचे पण एकच रेट वगैरे असं काही राहत नाही. हे कशी आहे दाताला?
हे करता ते.
दाताला करदात आहे का? चालू आहे का कामाला संपूर्ण?
हो, सगळ्या कामाला फुल गॅरंटी भेट.
गॅरंटी भेटेल म्हणजे? बघा मित्रांनो, गॅरंटी भेटेल, संपूर्ण गॅरंटी भेटेल. मार्क्या बशा पड्याचे संपूर्ण मालक असतात, नेहमी बैलजोडे असतात मित्रांनो बयादा, आणि त्यांच्याकडे पाहू शकता तुम्ही. तर किंमत कशी लावली हिची?
त्याची एक पाच आहे सांगायचं.
एक पाच सांगायला आहे का?
हो,
आज का देण्या घेण्यामध्ये कसं राहील?
पाच दहा हजार रुपये कमी करून.
पाच दहा हजार रुपये कमी करून शेतकऱ्याला बैलजोडी देऊन देऊ. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी दाखवलेलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाच दहा हजार रुपये कमी करून म्हणजे शेतकऱ्याला बैलजोडी देऊन देऊ सांगता येते. ही पण आपलीच आहे का? असं आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण? बघा मित्रांनो, ही पण एक जोड आहे, ही पण संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे. जोड वगैरे मी तुम्हाला पूर्ण दाखवून देतो पहिले आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण, कारण की शेतकरी जोड घेण्याच्या पहिले शेतकरी मित्रांनो मेन म्हणजे पायांमध्ये शेलं आणि दात वगैरे पाहतो मित्रांनो. दातांमध्ये बैल कसा असतो, पूर्ण झाला आहे का शेतकरी असं पूर्ण पारखतो, त्याच्यानंतर जे बैल वगैरे खरेदी करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि छोटे जे काही शेतकरी असतात ते डायरेक्ट खरेदी करून घेऊन जातात मित्रांनो जोडी. दात दाखवा बरं भाऊ याचे.
सहा सात असेल दादा.
दाताला सहा सहा आहे का? असं आहे काय? गोऱ्यांच्या काय रेट लावला आहे मग? सहा सहा आहे पंच्याण्णव हजार आहे का?
पंच्याण्णव हजार.
कोणी मागितलं यांना मार्केटला?
मग मागताय पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत.
कितीपर्यंत मागताय बाय दादा? पंच्याहत्तर ऐंशी हजारपर्यंत मागताय. तर आपण पंच्याण्णवमध्ये पण काही क- कमी जास्त होऊन जाईल का?
हो, कमी जास्त.
असं आहे का? देण्या घेण्यामध्ये कसं राहील मध्ये जोडचं फायनल?
पाच दहा हजार रुपये कमी करून घेऊ.
पाच दहा हजार रुपये कमी करून देऊन देऊ. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तुम्हाला संपूर्ण रेट व गॅरंटी दाखवलेली आहे. तर आता त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊन मी तुम्हाला ते आता त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करेन. मोबाईल नंबर द्यावर पाहिजे दादा.
त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर त्र्याहत्तर दहा एकोणावीस.
हा हा तर मित्रांनो, जर तुम्हाला याच्यातली जर कुठली बी जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून बैल जोडी खरेदी करू शकता. ती जो समोरची जोडी दिसते ते तुम्हाला फक्त सहा सात आठ गोरे मित्रांनो. पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. जर तुम्ही खरेदी करायला आले तर पाच दहा हजार रुपये कमी करून टाकतील.
आडेच लिहिली रामचं आम्ही तर.
तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण बघू बाकीचे सौदेबाजी.
कैसे भी मत दे रे. ले फोटो बता रे.
हाँ?
काका भांजा ना,
बेना निकाल गोट सांगून मुझे देशी का काय तुमचं
एक तो दो बात बोल, डॉक्टर साहब के घर में जा रहा भाई लोग आओ.
दहा वाली बाटली
ये नहीं कि बेटा ऐसा बोल क्या हो जाए सौदा ऐसा.
तुम बोलो.
छोड़े हाथ छोड़े ले
अरे मत
हाथ मोकले छोड़ो तुम, कम ज्यादा करके मिल जाएंगे आज बैल.
ले रे मंगा. अरे बोल,
अरे बैल भी दादा,
अरे का दी टाका का तुम्ही अठ्ठेचाळीस हजार रुपया सांगा तर दी टाका तुम्ही.
अरे बोलन देना रे.
हा आज थोडी दी टाका तुम्ही पैसा अठ्ठेचाळीस हजार रुपया.
बैल भी काढा ना, बैल भी काढा ना.
तो रास्ता खड़ा पहले रे वो
जर न काढले ना तुम्ही विचार करा मात ना
बोलन ना हो
तुम्ही दी टाका ना दादा सांगा ना त्या अठ्ठेचाळीस तुम्ही समजून मग आपला सौदा जमत नाही
ले रे मांग.
मग. अरे बोल अरे दहा ना वीस ना पंधरा ना पाच बी राग नाही आपले.
अरे मांग रे. अरे आप
चांगला मग माल रागू नका मागा.
ओ सारा बात है यानी कब सुती का दे रहा क्या मैं माला क्या उनका.
कब तो दिक्कत पच्चीस का तीस का मिलेगा
अरे तेरे को कट रहा फिर कब बस्तर के आसपास का.
नहीं ना
हाँ बहुत दूर है रे सोपान.
वो काम आलं का या बैलांचा?
ऐसी बात है ना. तीस का पच्चीस का.
पच्चीस में देना भाई.
मित्रांनो, बघू शकता वीस हजार रुपयाला हा सिंगल बैल मागितलेला होता आणि उमेश दादा त्यांनी पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितलेली होती या बैलची. सॉरी, सत्तेचाळीस हजार रुपये किंमत सांगितलेली होती सिंगल बैलची बरं का. तसंच म्हणजे आता व्यवहार वगैरेमध्ये शेतकरी गेला नाराज वगैरे होऊन थोडासा, कारण की कसं आहे, तो पण काही बोलला नाही एक शब्द, दोन तीन शब्द जर बोलले असते तर व्यवहार वगैरे झाला असता. कारण की सांगायची किंमत असते ती, कारण की तो व्यवहारच घाबरून गेला, कारण की मार्केटला तेजी असल्यामुळे रेट थोडे तर एकदम कडक आहे मित्रांनो जोडीचे. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.